Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील जळगाव रोडवरील चॉकलेट फॅक्टरी येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी साहित्य संच वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मंत्री महाजन म्हणाले, लाडक्या बहिणींच्या पाठीशी मी आजही उभा आहे आणि यापुढेही राहणार आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि कामगारांच्या कल्याणासाठी शासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी त्यांनी जामनेर विधानसभा क्षेत्रातील भाविकांसाठी पंढरपूर दर्शन यात्रेचे आयोजन केल्याची माहिती दिली. या यात्रेचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केले. कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी, बांधकाम कामगार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या माध्यमातून आज हे भांडे वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे. त्यानिमित्ताने मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्ल चंद्रभाऊ आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सर्व मान्यवर, उपस्थित माता भगिनी आणि बंधूंनो, आज जवळपास 3500 नाव नोंदणी आपण या ठिकाणी केली आणि या सर्व आमच्या भगिनींना स्वयंपाकोपयोगी भांडे या ठिकाणी आपण देणार आहोत. तालुक्यामध्ये जवळपास 19,500 महिलांना, कुटुंबांना आपण ही भांडी या ठिकाणी देतो आहोत. मला वाटतं असा कार्यक्रम आपण पहिल्यांदा बघत असाल. यापूर्वी तुम्हाला अशी भांडी मिळाली का? गॅस मिळाला का? नाही. मोफत राशन मिळालं का? घरी मोफत लाईट मिळाला का? सिलेंडर फुकट मिळालं का? नाही. हे पहिल्यांदा असं होत आहे. 11 वर्षापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीजी झाले आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यांनी गरीब कल्याणाच्या योजना आणल्या. पूर्वी फक्त इंदिराजींच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळात गरिबी हटाव, पण करायचं का काहीच नाही, फक्त गरिबी हटाव, तुमची तुमची तुम्हीच हटवा, तुम्हीच कामावर जा, तुम्हीच मजुरी घ्या, तुम्हीच हटवा, अशी गोष्ट होती. पण 11 वर्षामध्ये मोदीजींनी सगळ्यात आधी निर्णय घेतला की आमची मायमाऊली, आमची बहीण, ही आमची आई दिवसभर शेतामध्ये काम करते, मजुरी करते, इतर ठिकाणी उद्योग व्यवसायाला जाते, संध्याकाळी घरी येते. मला माहिती आहे, माझं शेत बाजूलाच आहे, त्या ठिकाणी संध्याकाळी येताना कशा सगळ्या आमच्या म्हणजे आमच्याकडे कुपाट्या ओढायच्या, शेतात आल्यावर संध्याकाळी जाण्यासाठी किती वाद त्याच्यावर व्हायचे, कुठे काड्या बघत बसायच्या आणि त्या ठिकाणी गिरगावमध्ये चुल्या टाकायच्या. पावसाळा असेल तर सगळा धूर, हिवाळा असेल तर अर्ध्या ओल्या, आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या. धूर सगळ्या पोटामध्ये घ्यायचा, छातीमध्ये जायचा, अनेक टीव्ही सारखे आजार आपल्याला व्हायचे. आणि म्हणून मोदीजी पंतप्रधान झाले, पहिल्याच वर्षी निर्णय घेतला की माझ्या देशातली माझी बहीण, माझी आई ही एकही दिवस आता चुल्यावर स्वयंपाक करणार नाही, एकही दिवस करणार नाही. सगळ्यांना गॅस. गॅस म्हणजे पूर्वी एवढी मोठी गोष्ट होती की श्रीमंताचाच घरात लक्षण आहे गॅस होती. गॅस म्हणजे श्रीमंत माणसाच्या घरचं शोभा होती. मला आठवतं, मी त्यावेळेला छोटा असेल, पाचवी सहावीत असेल, खूप वर्षापूर्वीची गोष्ट, 50 वर्षापूर्वीची असेल ही गोष्ट. आणि त्यावेळेला आमच्या घरी गॅसचा नंबर लावला होता. आमच्या घरी 8 वर्षांनी नंबर लागला गॅसचा. किती वर्षांनी? 8 वर्षांनी. म्हणजे नंबर लावला आमच्या वडिलांनी आणि आमच्या घरी गॅस पाहिजे, गॅस पाहिजे, पैसे भरले आणि 8 वर्षांनी गॅसचा नंबर लागला. म्हणजे आतापर्यंत आमच्या घरी कधी दिवाळी साजरी असेल, सण साजरा नसेल, इतका आनंद माझ्या दिवशी झाला. अरे बापरे, आपल्या घरी गॅस येतोय. आमच्या इथं थांबायलाच तयार नव्हते, नुसती इकडून तिकडे तिकडे, घरी गॅस येतोय, घरी गॅस येतोय. आता राखेल बंद, चुला बंद, सगळं बंद. त्याच्यामुळे त्याला इतका आनंद झाला की तो बघण्यात मारत होता. आम्ही पण त्या गॅसच्या खालून वरून इकडून तिकडून, कसा आहे, कसा चिरतो, कसा येतो, कसं येतो, कसं काय असेल, तर सगळा स्वयंपाक होतो. आम्ही शाळा सोडून 2-4 दिवस त्या गॅसच्या भोवतीच पाहत होती. पूजा बिजा केली, हळद कुंकू व्हायला, देवाजवळ ठेवला आणि असं आमच्या घरी गॅसची सुरुवात झाली. आज हाच गॅस प्रत्येक घरी, वाड्यावर, पाड्यावर, आदिवासी वस्त्यावर, तांड्यांवर, गरीबातला गरीब माणूस असेल, रस्त्यावरचा भीक मागणारा माणूस असेल, आज त्याच्या घरी सुद्धा मोदीजींनी घरपोच गॅस पोहोचवला. पोहोचलाय की नाही तुमच्याकडे? आता चुल्यावर स्वयंपाक करताय का तुम्ही? आता काड्या आणायला जाणं पडताय का कुठे? नाही, जावंच लागत नाही. आता सगळ्यांच्या घरी गॅस, लगेच लायटर दाबलं की लगेच गॅस सुरू, लगेच स्वयंपाक. मध्ये बोंबाबोंब केली काँग्रेसच्या लोकांनी, फुकट काही दिलं नाही कोणाला, आमच्या बहिणींना काही दिलं नाही, मदत केली नाही, पण एवढा महाग, एवढा महाग, एवढा महाग. आपल्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय केला, शिंदे साहेब होते त्यांनी निर्णय केला, आपल्या सरकारने निर्णय केला, तुम्ही कमळाला मतदान केलं म्हणून आपण निर्णय केला, 3 सिलेंडर फुकट मिळतंय की नाही? मिळतंय की नाही? तुम्हाला 3 सिलेंडर मोफत झाले, तुम्हाला तुमची सबसिडी तुमच्या बँकेमध्ये येते, पैसे जमा होत आहेत, आले तुम्हाला. आता सिलेंडरही फुकट झालंय, प्रत्येकाला घर. आता या देशामध्ये एकही आमचा असं कोणी कुटुंब राहणार नाही, परिवार राहणार नाही की त्याला स्वतःच्या हक्काचं घर नाही. प्रत्येकाला घर.
आता प्रत्येकाला घर मिळतंय, ज्याची जागा असेल त्याला मिळतंय, जागा नसेल तर सरकार जागा देतंय, सरकारी जागा नसेल तर जागा घ्यायला सरकार 1 लाख रुपये त्या ठिकाणी देतंय, 2 लाख रुपये त्या ठिकाणी देतंय, घर बांधायला पैसे देतंय आणि प्रत्येकाला घर असलं पाहिजे. प्रत्येकाचा अधिकार आहे. गरीब माणूस आहे म्हणून त्याने एखाद्या काटा कुठ्यामध्ये राहायचं का? वरतून काळा पेपर टाकून राहायचं का? थंडीमध्ये थंडीत मारायचं पोरांनी आमच्या, पावसाळ्यामध्ये आम्ही कसं ते डोकं झाकायचं का पावसात ओलं होऊन, उन्हाळ्यामध्ये मरायचं का एवढ्या गरमीमध्ये? आणि म्हणून प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे. ही भूमिका माननीय पंतप्रधानांनी घेतली आणि जवळपास कोट्यावधी लोकांना, कोट्यावधी परिवारांना त्यांनी आता एक घर दिलेलं आहे. घराचं बांधकाम गावगाव चालू आहे. तुमच्यातले अनेक भगिनी असतील की तुम्हाला घरासाठी पैसे मिळाले, मिळाले की नाही? आहे. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला घर, प्रत्येकाच्या घरामध्ये मोफत लाईट. आता ज्याला घर आहे त्याला बिल भरायची गरज नाही, त्याच्या घरावर आता सोलर लावून देतोय आम्ही. काय लावून देतोय? सोलर. तुम्हाला आयुष्यभर बिल भरायची गरज नाही. किती बिल वापरा, किती इलेक्ट्रिक वापरा, तुम्हाला आता तुमच्या घरात सोलर लावलं की सरकार लावून देईल, मग तुम्हाला ते कुठेही बिल भरायची गरज पडणार नाही. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत नळ, घरापर्यंत शुद्ध पाणी, त्याच्या घरापर्यंत नळ, गावात नाही, टाकीत नाही, आता प्रत्येकाच्या घरापर्यंत नळ. ही योजना सरकारने या ठिकाणी सुरू केली आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये मोफत राशन, कोरोनाच्या काळापासून 5 वर्षापूर्वी आपण योजना सुरू केली सरकारने, मोफत राशन. त्यावेळेला आपल्याला काम नव्हतं, सगळे लोक अडचणीत होते, कोणाला रोजीरोटी नव्हती आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये सरकारने सगळ्यांना मोफत राशन सुरू केलं. आता कोरोनाचं 5-6 वर्ष झाले, पण सरकारने ही योजना सुरू ठेवली. तुम्हाला मोफत राशन मिळते की नाही? मिळतंय. आता मोफत राशन त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे. गरीबाचं घर असेल तिथपर्यंत जायला रस्ता झालेला आहे. आमच्या तुम्ही भगिनी या ठिकाणी बसलेला, एसटी मध्ये तुम्हाला अर्ध तिकीट लागतं की नाही? तुम्हाला अर्ध तिकीट त्या ठिकाणी लागू केलेलं आहे. वयस्कर असतील त्यांना फुकट गेलेलं आहे. आता एसटी मध्ये तुम्ही येता जाता पहा, सगळ्या महिलाच महिला दिसतात, माणसं दिसणार नाही. दारावर जाणं तूच जाय, जळगाव कोणी नाते आजारी पडला का नाही तूच चालली जाय, घे 4 सफरचंद घे, 4 केळं घे, 6 केळं घे, चालली जाय तूच तिकडे. आधी तुम्हाला तुझं काय काम आहे बाहेर बाहेर घरामध्ये. आधी माणसं आमच्या भगिनींना म्हणते तुझं काय काम आहे जायचं बाहेर, कोणी बाहेर जाता का? लग्न आहे तूच जाय, साखरपुडा आहे तूच जाय, मौत झाली तूच जाय. आता आमच्या महिला सगळ्या बाहेर फिरायला लागलेल्या आहेत. लग्नामध्ये तर म्हणतात लग्नात बी तूच जाय आणि आयर्वी ते 50 रुपये तूच करून टाक.
किती सोय सरकारने केली, किती योजना केल्या. लाडक्या बहिणीला आमच्या खर्चाला पैसे पाहिजे, मुलाला काही थोडेफार वस्तू लागल्या काही घेऊन द्यायचंय, काय खरेदी करायची आहे, तिच्याजवळ पैसे पाहिजे. प्रत्येक वेळेला नवऱ्याला हात पसरायची गरज होती. प्रत्येक वेळेला द्या पैसे, द्या 100 रुपये, द्या 50 रुपये, द्या 200 रुपये, गरज नाही. आता नवराच आपल्या पुढे दिलं पैसे 50-50 दे, काढ अकाउंट भरून. आता तुमच्या विनवण्या कराव्या लागताय. खरंय का खोटं आहे? खरं आहे. आणि म्हणून आता ही वेळ तुम्ही आमच्यावर आणलेली. इतकी चांगली योजना लाडक्या बहिणीची माननीय देवेंद्रजी, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा, आपल्या सरकार हे का झालं तर तुम्ही कमळाला मतदान केलं म्हणून झालं, म्हणून हे सगळं झालेलं आहे. तर अशक्यच होतं, ते शक्यच नव्हतं. मोदीजी लाडक्या बहिणीला 1500 कोटी रुपये कोण देणार? 1500 रुपये, 1500 रुपये का द्यायला लागले? रेग्युलर बरोबर येत आहे की नाही? येत आहे. हे पहिले सरकार पण देणार नाही, फक्त निवडणुकीपुरते करतील म्हणे. कसे काय झाले? आम्ही बसून इथे, तुम्ही तर आमच्या घरी बसाल, पैशाचं काय झालं? अजून कसे आले नाही? दिले आम्ही. गरीब माणसाला मदत केली. शेतकऱ्याला 1000 रुपये महिने देतो आम्ही, शेतकऱ्याला 12,000 रुपये त्याच्या अकाउंटमध्ये देतोय. महिलांना आम्ही या योजनाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. करतोय आम्ही या ठिकाणी सगळे. हे तुमच्यासाठी करतोय, गरिबासाठी करतोय. गरीब कुटुंब सुद्धा सर्वसामान्यांच्या बरोबरीमध्ये आलं पाहिजे. त्याला घर असलं पाहिजे, नळ असलं पाहिजे, पाणी असलं पाहिजे, राशन असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असल्या पाहिजे. म्हणून सगळ्या या योजना माननीय मोदीजी आपले पंतप्रधान झाले, माननीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री झाले राज्यामध्ये, म्हणून या योजना सुरू झालेल्या आहेत. अन्यथा यातली एकही योजना सुरू झाली नसती, एकही योजना सुरू झाली नसती. आणि त्याचाच भाग आता आमचे जे बांधकाम कारागीर आहेत, तुम्ही बघितलं तुमच्या घरी पेट्या आल्या असतील सामानाच्या, आल्या की नाही? आल्या. गमबूत पासून बॅटरी डोक्यावर लावायची पासून जे बांधकाम कामगार आहेत, जे कारागीर आहेत, त्यांच्याकडे जात आहेत, कामावर जात आहेत. जेवणाचा डबा एवढा मोठा स्टीलचा, रात्री जातोय मच्छर चावते म्हणून मच्छरदाणी, सगळंच आहे, सगळं साहित्य सर्वच आहे त्याच्यामध्ये. आता कारागीर कामावर जातात, दुपारच्या वेळेला मध्यान्ह जेवण लागतं न्याहारीच्या वेळेला. आता घरपोच म्हणजे त्याच्या कामापर्यंत नोंदणी केली आपण की मी या कामावर काम करतोय, या बिल्डिंगवर काम करतोय, या रस्त्यावर काम करतोय, त्याला एकदम सकस अन्न, अतिशय पौष्टिक अन्न धान्य, एवढा मोठा डबा हा त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवतो. गाडी जाते त्याच्यापर्यंत, त्याला पोहोचून देते, गरम जेवण त्याला त्या ठिकाणी देते. एवढी योजना कुठे सरकारने आजपर्यंत केली होती का? नव्हती केली. आता तुमच्या घरच्या माणसाला तुम्हाला त्या ठिकाणी जेवण सुद्धा त्या बांधकाम कामगाराला घरपोच त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवला जातो. गाड्याच्या गाड्या पळत आहेत, चला जेवणाची वेळ झाली जेवून घ्या.
ते स्वप्नासारखं आहे सगळं. त्याचा विमा काढला गेलेला आहे. त्याला काही अपघात झाला तर त्याला मिळतात, त्याला घर बांधायला 5 लाख रुपयापर्यंत पैसे मिळत आहेत. आजारी पडला तर त्याला त्या ठिकाणी सगळा खर्च त्याचा केला जातोय. सगळ्या योजना सरकारने केलेल्या आहेत. प्रत्येक घटक समाजातला शेतमजूर, शेतकरी, कामगार, सगळे वृद्ध, महिला, तरुण सगळ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत. निरनिराळ्या योजना आणलेल्या आहेत. आमच्या मुलींसाठी शिक्षणासाठी किती सोयी केलेल्या आहेत, किती सोयी केल्या आहेत, सगळं मोफत त्यांना त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं असं सरकार, एक जनकल्याणकारी सरकार आपल्या या देशामध्ये, या राज्यामध्ये मोदीजींच्या रूपाने आलेलं आहे, देवेंद्रजींच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून या योजना सगळ्यांचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आता त्याचाच एक भाग म्हणून हे भांडे वाटप या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये सगळं आहे. तुम्हाला माहिती नाही काय काय, तर त्यांना उघडून दाखवायला पाहिजे होतं काय काय म्हणून. माहिती आहे? आधी वाटप झालं तर माहिती असेल. शेजारी लोक मला तुला भेटलं, मला कसं काय नाही भेटलं? शेजारी मला मला तरी भेटलं, तुला कुठे भेटलं? तीच भांडे दाखवा. बघा, एवढा मोठा पिंपळ आहे इकडे ना माझ्याकडे, तुम्ही दाखवा. हे बघा, कढई, पोळ्या ठेवायचा डबा, हे छोटे मोठे 4, 5, 6 डबे धान्य ठेवायला, त्या गुलाबजामुनसाठी वाट्या, हे ताटाचा सेट, 6-6 ताटाचा सेट, हे सगळे भांड्याचा, छोट्या भांड्याचा सेट, मोठ्या भांड्याचा सेट, ग्लास, वाट्या, पाण्यासाठी जग, मसाल्याचे डबे, मध्ये बी खाली झालं हो. बायको म्हणली एवढे वाटतात घरी काही आणतात नाही. काय नाहीये, कुकर आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे केवढी काळजी आपली सरकारला, मोदीजींना केवढी काळजी आपल्या भगिनीची आहे की सगळं आणि सगळ्यांना. असं नाही की हे काय त्याचं काय, याचं काय त्याचं काय, हे काय. कार्यक्रम एक नंबरचा कार्यक्रम. इतकं सुंदर शहर कोणत्याच नसेल, इतकं सुंदर शहर आपल्याला लागलं. सोनबर्डला तुम्ही गेले की नाही? सगळे गेले का? हात वर करा बरं, कोण कोण गेले? सगळे जाऊन आले. आता ट्रॅक केला तर पळायचा तो जाऊन बघा, 10 कोटी रुपये खर्च करून ट्रॅक केलेला आहे. किती सुंदर झाडं, किती सुंदर फुलझाडं, म्हणजे परदेशात असतं युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये तसा आपण तो ट्रॅक त्या ठिकाणी केलेला आहे. इतका सुंदर ट्रॅक केलेला, सिंथेटिक ट्रॅक केलेला आहे चालायला, रबर लावलाय खाली, 10 कोटी रुपये पटेल खर्च केले मुलांना पडायला. इतक्या चांगल्या व्यवस्था आपण केल्या. तुम्ही रस्त्याने जाता बघताय, इतके सुंदर झाडं लावले, फुलं त्यांना पावसाळ्यामुळे थोडं कमी झाले, पण इतकं पळासखेड्यापर्यंत त्याच्याही पुढे आपण लाईट लावले, झाडं लावले, बोदवड रोडला, भुसावळ रोडला पुलापर्यंत सगळीकडे गेले. त्याच्या पुढे तर तुमच्या त्या भागातही करतोय. आणि म्हणून मला वाटतं की अतिशय सुंदर असं जामनेर शहर आपण या ठिकाणी करतोय. पूर्वी आपल्याकडे 10 दिवसातून 12 दिवसातून पाणी यायचं, माहिती आहे का तुम्हाला? 12 दिवसातून उन्हाळ्यामध्ये महिन्यातून एखाद दिवस पाणी यायचं. किती? एखाद दिवस महिन्यातून. आता पाणी बरोबर येतंय की नाही? कोणाला अपुरं पडतंय का पाणी? नाही. आता उलट तिसऱ्या दिवशी सोडलं म्हणजे नाही, चौथ्या दिवशी सोडा, 3 दिवस काय करता? दुसऱ्या दिवशी सोडलं म्हणजे नका नको, तिसऱ्या दिवशी सोडा. अतिशय शुद्ध पाणी, त्या बिसलेरी पाणी येतं ना बाटलमध्ये, त्याच्यापेक्षा शुद्ध पाणी सोनवटीमध्ये मशीन लावलं सगळं, त्यातून ते पाणी तुमच्या घरपोच त्या ठिकाणी पोहोचलं. प्रत्येकाच्या घरापर्यंत लाईट गेले, प्रत्येकाच्या घरापर्यंत आता रस्ते गेले. हे तुमच्या सोयीसाठी सगळं आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. याचं कारण हेच आहे की तुम्ही इतक्या वर्षापासून आम्हाला निवडून देत आहे. मला तर 35-40 वर्ष झाले मी कॉलेजमधून बाहेर पडलो तेव्हापासून तुम्ही मला निवडून देतात. पहिल्यांदा तुम्ही मला सरपंच केलं, मला सरपंच केलं तुम्ही 90 साली, 91 साली, नंतर 95 साला, 94 सालापासून तुम्ही मला 7 वेळा आमदार केलं. इतक्या वेळा आमदार विधानसभेमध्ये कोणीच नाही भाजपचा, इतक्या वेळा तुम्ही मला आमदार केला. 21,000 हे भांडे आम्ही किती दिले? किती महिलांना आमच्या भगिनींना? या टप्प्यात 20,000 आणि मागच्या टप्प्यात 11,000, 31,000. 31,000 घरामध्ये आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी आमच्या भगिनींना स्वयंपाक भांडे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आमच्या कारागीर मित्रांना आम्ही हजारो कारागीर मित्रांना आम्ही त्या ठिकाणी त्या पेट्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता त्यांना ट्रेनिंग सुरू होत आहे. ट्रेनिंग झालं की त्यांना 5,000 रुपये दिले जाणार आहेत. काय काय योजना सरकारच्या, केवढ्या योजना आहेत या, या स्वप्नासारख्या आहे. काही भेटणार नाही, फक्त एवढंच भेटेल. कसं काय भेटेल? चालू ना मला बाबा, चालू आहे सगळं आहे. कुठे लाडक्या म्हणजे पगार बंद झाले, कुठे मी पेट्या दिवसात 2, 4, 5 दाखवल्या, आमच्या मागे पळा सांगितलं तुम्हाला, लगेच देतोय मी. रोकडा काम आहे, उधारी काहीच नाही इकडे, रोख काम आहे. आणि म्हणून हे सरकार आपल्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा सरकारच्या पाठीशी आपण उभे राहिले पाहिजे. मोदीजी आज देशात नाही, जगामध्ये एक नंबरचा नेता आहे. जगामध्ये आपलं नाव, मोदीजीचं नाव जगामध्ये एक नंबरवर आहे. अमेरिकेसारख्या राष्ट्राला पण मागे टाकतोय. या 11 वर्षामध्ये एवढ्या योजना केल्या, मला वाटतं तेवढ्या कधी झाल्या. एवढे रस्ते, एवढे नवीन रेल्वे, एवढे विमानतळ, एवढे कारखाने, काय नाही झालं.
सगळं झालं आपल्याकडे. सगळ्या ठिकाणी मी एकटा त्या ठिकाणी सगळ्या गर्दी चौकात उभा राहून इतकी गर्दी असते असं वाटतं केव्हा काय लोटालोटी होईल, केव्हा काय होईल सांगता येत नाही. पण सगळं नियोजन पोलीस, होमगार्ड, स्वयंसेवक आणि मी मिळून त्या ठिकाणी करतो. आणि मी यावेळेला ठरवलेलं आहे की त्या काळामध्ये आपल्याला कोणाचं पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, बरोबर आहे की नाही? तुमच्यापैकी पंढरपूरला कोण कोण जाऊन आले? बोटवर करा, बोटवर करा. पंढरपूरला कोण कोण जाऊन आलेले आहेत? तुम्ही जाऊन आलेले आहेत. चला, तुमचे नावं नोंदवून द्यायचे, म्हणजे यांना पण यायचे कामच नाही. आता जे राहिलेले आहेत आणि ज्यांचं वय 50 वर्षाच्या वर आहे, आधी आमच्या भगिनी आमच्या आयांचा नंबर आहे, 50 वर्षाच्या वर त्यांचं वय आहे, त्यांनी नाव नोंदणी या ठिकाणी करायची. आपण स्पेशल रेल्वे केलेली आहे, आपण स्पेशल रेल्वे केलेली आहे, आपण स्पेशल रेल्वे करतोय. तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दर्शनाला घेऊन जायचं, इथून भुसावळ जायचं, भुसावळहून पंढरपूर जायचं, तिथे उतरले की सकाळी स्नान करायचं चंद्रभागेमध्ये, स्नान केलं की पंढरीचं दर्शन मंदिरात जाऊन घ्यायचं, अजून 4 मंदिर कुठे काय असतील तिथे सगळं दर्शन घ्यायचं. संध्याकाळी पुन्हा फिरून फारून आले की आपल्या ट्रेनमध्ये, त्या ट्रेनमध्ये बसायचं, त्या सीट नंबरवर बसायचं, तुम्हाला सीट नंबर दिले जाईल, तुमचं रिझर्वेशन काढलं जाईल आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या घरी जामनेरला भुसावळहून आणून इथे कुठे सोडलं जाईल. अशा जवळपास 3500 महिला आणि पुरुष यांना आपण आता पंढरीची वारी करणार आहोत. किती? 3500. यामध्ये तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च लागणार नाही. ती सगळ्या वारीची जबाबदारी मी घेतलेली आहे. मी तुम्हाला दर्शन करून आणणार आहे, तिकीट सुद्धा मी काढणार आहे, जेवणाचा खर्च मी करणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून तुमची सगळी जबाबदारी घेतलेली आहे. अतिशय मस्त ट्रिप तुमची होईल, तुम्हाला कुठे त्रास होणार नाही, जागा भेटली नाही, कुठे काय गेले जेवण भेटलं नाही असं कुठे होणार नाही. अतिशय उत्तम व्यवस्था तिकडे आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि इथून आपल्याला बसमधून जायचं भुसावळला, 40-50 बस राहतील, त्या सगळ्या निघतील, काही दुसऱ्या गाड्या असतील दुसऱ्या गाड्यामध्ये जायचं आणि पंढरीची वारी करायची, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. 2 गाड्या आपण केलेल्या आहेत. 19 तारखेला एक ट्रेन आहे, एक 25 तारखेला आहे. आणि आपणच आहे सिलेक्टेड आपण नावं काढू आणि तालुक्यातले जे आमचे सगळे भगिनी आहेत, जे वारकरी आहेत, ज्यांना कधी जायलाच मिळत नाही पंढरीला, त्यांना देवदुर्लभ आहे पांडुरंगाचं दर्शन, अशा सगळ्यांचं दर्शन करून देण्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. आता 3,500-7,000 लोक वारकरी, महिला पुरुष हे या पुढच्या आठवड्यामध्ये पंढरपूरला 19ला आणि 25ला या ठिकाणी आपण जाणार आहोत. आपापल्या भागातून सूचना येतील, आपले कार्यकर्ते येतील, आपले सगळे पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, ते तुमचे नावं नोंदवतील, तुम्हाला नंतर बॅच देतील, आधार कार्ड तुमचं दाखवायचं आहे, वय दाखवायचं आहे फक्त त्यांना, तुमचं नाव ते घेतील आणि नंतर तुम्हाला रिझर्वेशन दिलं जाईल. त्या दिवशी तुम्ही तिथे यायचं. आपण भुसावळला इथे जमू किंवा गावात जमू, इथे आम्ही यायचं कामच नाही. आणि तिथून तुम्हाला बस भरली आहे चौकातून की पटपट भुसावळला जायचं, ट्रेनमध्ये बसले की पंढरपूरला जायचं आहे. चालेल? चांगल्या गेल्या अजून आपण 2 ट्रेन पडतो, काळजी करू नका, लागू द्या खर्च काय लागेल तो तुमच्यासाठी मी त्या खर्च करणार आहे. पण सगळ्यांना पंढरीचं दर्शन होतं दरवर्षी दरवर्षी, पण यात्रेच्या वेळेला नाही, तिथे जीव घेणी गर्दी असते, शक्यच होणार नाही, तिथे पाय ठेवायला जागा नसते, कुठे उतरता येणार नाही, थांबता येणार नाही, जेवणाची सोय. त्यामुळे मला वाटतं की आता आषाढी झाल्यावर या पूर्ण महिनाभरामध्ये आता वातावरण चांगलं आहे, ढगाळ आहे, पावसाळी, जास्त ऊन नाही, मस्तपैकी ट्रेन जायचं. फक्त इकडे जाताना संध्याकाळचं जेवण सोबत घेतो. आपली ट्रेन 8-9 वाजता निघेल, आपण इथून 7 वाजता निघू. जेवताना फक्त जायचं, फक्त ट्रेनमध्ये जेवणाची व्यवस्था करायची, चालेल ना? तेवढी फक्त तयारी सोबत घेऊन टाकायची बाजून. जर संध्याकाळी जेवण घ्यायचं आहे, आम्ही घेणार नाही, आम्ही तुमच्यातच.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.